S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालय शेडगाव या ठिकाणी मुख्याध्यापक अशोक नामदेव गीते यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. शिक्षण क्षेत्रामध्ये तब्बल एकतीस वर्ष निष्ठेनं अध्यापन सेवाकार्य करून असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश फुलवणाऱ्या या आदर्श शिक्षकाचा गौरव पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते केला गेलाय. यावेळी अशोक नामदेव गीते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सविता अशोक गीते यांचा सत्कार फुलांच्या वर्षावात आणि टाळ्यांच्या गजरात केला गेलाय. या कार्यक्रमाला नामदेवराव गीते, तहसीलदार चैताली दराडे, गुलाबराव सांगळे, डॉक्टर रामदास आंधळे, शांताराम फड, रंगनाथ फड, संपतराव सांगळे, अंकुश कांगणे, दत्ताभाऊ नागरे, सुभाष नामदेव गीते, डॉक्टर किरण अशोक गीते, कैलास आंधळे, गुणाभाऊ आंधळे, दत्तू नागरे, ज्ञानेश्वर साळवे, सखाराम कदम, सरपंच राजेंद्र बर्डे, सुरेश फड, सतपाल नागरे, शीतल उगलमुगले, भारती नागरे, मुलगा अमित अशोक गीते, सून आदिती अमित गीते, तसेच सह्याद्री परिवारातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शेडगावचे ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, नातलग, मित्रपरिवार आणि सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रामदास काकडे यांनी केलं, तर ओघवत्या आणि हृदयस्पर्शी शब्दात चंदन पवार यांनी सूत्रसंचालन केलं. या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरलं ते गावकऱ्यांच्या लोकसहभागातून सुमारे पाच लाख रुपये जमा करून चार इंटरॅक्टिव्ह बोर्ड चार वर्गात लावले गेले. त्यातील एक बोर्ड मुख्याध्यापक अशोक नामदेव गीते यांनी स्वतःच्या खर्चातून दिलाय. त्याचं लोकार्पण आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते झालं. तर संतोष ड्रेसेसचे मालक यांच्या वतीनं पंचवीस विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचं मोफत वाटप केलं गेलं.
ज्यावेळेस पेपर तपासायला घेतल्यानंतर पहिला ते मला सत्यदानाचा पेपर दाखवायचे. अक्षर एवढं सुंदर इंग्लिशचं, म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस मी पेपर बघायचे ते पहिले मला काढून काढून दाखवायचे, बघ सत्यजितचा पेपर. ते अक्षर एवढं सुंदर असायचं ना, मी त्या अक्षरावरून बघितलं होतं. सरांनी म्हटले होते की काही का ना, पण सत्यजित दादा खूप मोठे होणार आहे. आज आज ते मला बघून ते मन भरून आलं.
की खरंच ते ते वाक्य त्यावेळेस मी वापरलेलं ते आज म्हणजे ज्याप्रमाणे सरांशी विद्यार्थ्यांचं नातं होतं गुरु शिष्यांचं, सर्व विद्यार्थ्यांनी माझ्याशी पण आज्ञाधारकपणे येणार, प्रत्येक सणाला येणार. सत्यजित दादा, हर्षल, एकदा हर्षलचा किस्सा आठवला, कुठला तरी विद्यार्थी मला असं वाटतं काहीतरी त्याला कमी गुण मिळत होते. सरांचा स्वभाव म्हणजे त्यांनी कधी असं हे नाही केलं की हा सत्यजित आहे, हा हर्षल आहे, मग हा दुसरा विद्यार्थी, असं कधीच नाही, एकसारखं. मला फोन आला की मॅडम सरांना एक निरोप द्यायचा आहे. म्हटले कुठला रे बाबा? एक विद्यार्थी त्याला कमी मार्क्स मिळतात. म्हटले तो मी कसा देणार? तो म्हटलं आम्ही सरांना घाबरतो. अरे म्हटलं मग तुम्ही घाबरतो मग तुम्ही ना, नाही सर तुम्हाला घाबरत असेल. म्हणले अरे वा, म्हटले म्हणजे एवढी हसू मला अजून सर हर्षलचा तो किस्सा म्हणजे आठवतोय. त्याच्यानंतर मला असं वाटतं सोमेश्वर सती दादांबरोबर असायचे हे विद्यार्थी. त्याच्यानंतर सुशील गुले, त्याचं सुशीलचं कुठली पोस्ट आहे, तो मोठ्या पोस्टवर आहे तो पण. म्हणजे एक जवळचे विद्यार्थी झाले होते की ते घरातलेच. एक मला अभिमान वाटतो की त्यांनी शाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी जे काय केलं ते मला नक्कीच त्यांचा अभिमान वाटतो. पण मला एकच सर्वांना एकच सांगायचं आहे की शिक्षकांनी थोडंसं घरी पण वेळ द्यायला पाहिजे, थोडासा विद्यार्थी पण घडवा, ते तर आहेच आहे, पण म्हणजे घरच्यांना पण मुलांना पण थोडंसं हे करायला पाहिजे. माझ्या मुलां मुलांकडे लक्ष त्यांनी पण दिलं, मी पण दिलं, पण जास्त करून शाळेसाठी त्यांनी खूप काय केलं.
की मी सहावीपर्यंत इंग्लिश मिडियम शाळेत होतो अमृतवाहिनीमध्ये, आणि सहावीला मी मराठी मीडियम शाळेमध्ये आलो. आणि सहावीला आल्यानंतर मराठी मीडियम शाळेत आल्यानंतर एक दोन वर्षांनीच सर मला शिकवायला आले असतील कदाचित. माझ्या म्हणजे माझं जर इंग्लिश आज कोणी वाचलं किंवा ऐकलं तर कोणाला विश्वास बसत नाही की मी मराठी मीडियम शाळेमध्ये शिकलेलो आहे. अर्थात त्याच्यामध्ये सरांचं फार मोठं योगदान आहे. गीते सरांनी आम्हाला शाळेमध्ये असताना जे शिकवलं ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्यांचा आमच्या इंग्लिशवर प्रचंड मोठा पगडा आहे. मी माझ्या इंग्लिशच्या बाबतीमध्ये कायम गीते सर आणि घारे मॅडम या दोन लोकांना मी कायम शंभर टक्के मार्क देतो की यांच्या दोघांमुळेच माझं इंग्लिश आज चांगलं आहे. अगदी अमेरिकेमध्ये जरी गेलो आणि एखादा माणूस जर चुकीचं इंग्लिश बोलत असेल आणि ते माझ्या कानावर पडलं की मला त्याच्या व्याकरणातल्या चुका लगेच कळतात की हा काहीतरी चुकीचं बोलतोय. इतकं व्यवस्थित इंग्लिश आमचं शालेय जीवनामध्ये करून घेण्याचं काम खऱ्या अर्थाने गीते सरांनी केलं. आणि म्हणून सरांनी रिटायरमेंटचा कार्यक्रम सांगितलं त्यावेळेस मला खरं तर विश्वास बसला नाही. मी सरांना बोललो की सर, सगळ्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने तुमचा आपण संगमनेरला कार्यक्रम घेऊ.
तर सर म्हणले नाही, मला शेडगावलाच कार्यक्रम घ्यायचा आहे. आता मी म्हणलं सर आपण चांगला कार्यक्रम घेऊ, सगळे तुमचे माजी विद्यार्थी येतील. आज तर फार कोणी आलेलं नाही, एक दोनच जण आले असतील, म्हणजे आमच्या बॅचचं तर मला कोणी दिसत नाही तर, कारण शेडगावला यायचं म्हणल्यावर थोडंसं कंटाळा करतात लोक. त्याच्यामुळं मी सरांना म्हणलं सर आपण संगमनेरला कार्यक्रम घेऊ, पण सर म्हणले नाही, ज्या शाळेमध्ये मी काम केलं आणि जेव्हा जेव्हा ते मला भेटायचे तेव्हा तेव्हा त्यांचं काय मला असणार की मी डिजिटल क्लासरूम करतोय, मी मुलांसाठी हे करतोय, मी मुलांसाठी ते करतोय, आणि प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन गोष्ट घेऊन येण्याचा प्रयत्न त्यांनी सातत्याने केला. आणि म्हणून आज त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला येत असताना मला खरं तर विशेष आनंद होतोय. सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज या संस्थेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली भाऊसाहेब थोरातांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केली. आणि एकच उद्देश होता की आपल्या बहुजन समाजातले मुलांना आणि मुलींना शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे. तोपर्यंत आपल्याला माहिती की एकोणीसशे सहासष्टच्या आधी शिक्षण ही ठराविक लोकांची मक्तेदारी होती. आपल्या मुलांना आपल्या मुलींना शाळा नव्हत्या, आपल्या मुलांना आपल्या मुलींना कॉलेज नव्हते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुलेंची प्रेरणा घेऊन कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या रयत शिक्षण संस्थेची प्रेरणा घेऊन जिल्ह्या जिल्ह्यात गावागावामध्ये शिक्षणाच्या संस्था उभ्या राहिल्या आणि त्यातली एक संस्था म्हणजे ही सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्था आहे. आज लाखो विद्यार्थी बहुजन समाजातले जे आहेत ते शिकले आणि मोठे झाले. आणि आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तरी आम्हाला सह्याद्रीचा एक तरी विद्यार्थी भेटतो, आम्हाला अमृतवाहिनीचा एक तरी विद्यार्थी भेटतो आणि ते मुलं आज मोठ्या प्रमाणावर काम करतायत आणि सगळ्या समाजाचे आहेत. मी जपानला गेलो तिथं आपले लोक आहेत, मी अमेरिकेला गेलो तिथं आपले लोक आहेत, मी ऑस्ट्रेलियाला गेलो तिथं आपले लोक आहेत आणि आपले विद्यार्थी सगळ्या भागामध्ये आज गेले. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने ज्यांनी ही संस्था स्थापन केली ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, भाऊसाहेब धुमाळ असतील, मोरे दादा असतील, हे सगळे लोक त्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी या संस्थेमध्ये काम केलं या सगळ्या लोकांसाठी खऱ्या अर्थाने तीच आज एक फार मोठी श्रद्धांजली आहे की आमचे मुलं मोठे होत आहेत. मी सहज सरांना विचारलं की चिरंजीव सर काय करतायत, तर तो बँक ऑफ इंडियामध्ये मॅनेजर आहे. म्हणलं सून काय करते, तर ती डॉइश बँकेमध्ये काम करते. डॉइश बँकेतच करते ना. आता डॉइश बँक म्हणजे जर्मन बँक आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या देशामधल्या बँकांमध्ये वगैरे जाऊन आपले मुलं काम करतायत याचा मला अभिमान आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपल्या अमृतवाहिनीमधला एक विद्यार्थी करवा नावाचा, तो मार्क झुकरबर्गचा एक्झिक्युटिव्ह असिस्टंट आहे, फेसबुकच्या मालकाचा.
त्याचं सगळं काम पाहतो. म्हणजे जगातल्या टॉपच्या श्रीमंत लोकांच्या ऑफिसमध्ये सुद्धा आपल्या शिक्षण संस्थेतले मुलं जात आहेत, हे मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
दादा, सहकार महर्षी आदरणीय दादांनी जी बीज शिक्षणाची या तालुक्यामध्ये लावली त्यातलं हे एक बीज त्यांच्याच नावाचं विद्यालय आहे. एक सर्वात पहिल्यांदा मला उल्लेख असा करायचा आहे, हे विद्यालय सुरू झालं त्यावेळेला ह्या गावातल्या शेतकरी वर्गानं आपल्या संगमनेर सहकारी साखर म्हणजे दादांच्या नावाने जो सहकारी साखर कारखाना आहे त्या कारखान्याला जो ऊस टाकला त्या टनामागं दहा रुपयाने त्या काळात कपात करून हे विद्यालय चालवायला सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा मला त्यांचा ऋणनिर्देश करावा असं वाटतो. त्यानंतर एक दिलगिरी व्यक्त करतो, इथे माझ्याच नात्यातला आमच्याच भावकीतल्या ताई आहेत, त्यांच्या मालकांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपला कार्यक्रम आपण थोडासा आवरता घेतो. दिलगिरी अशी व्यक्त करतोय, अनेकांना माझे गाववाले त्यांना बोलायचं आहे, आपले डॉक्टर साहेब तर आल्यापासून म्हटले होते मला बोलायचं आहे, पण मी दिलगिरी व्यक्त करतो कारण बऱ्याच जणांना त्याही कार्यक्रमाला जायचं आहे. आणि दादा आपल्याला हे फक्त दोन वर्गाचे फीत कापी फक्त, आणि इथे देणगीदारांची खूप मोठी यादी आहे. इथे मोठा डिजिटल फ्लेक्स लावलाय आपण, त्या फ्लेक्सचं अनावरण आपण दादांच्या हस्ते करूया आणि ह्याचीच एक प्रतिकृती आपण गावामध्ये पण लावूया. थोडं बऱ्याच वेळेला हे यादी बनवताना वरखाली होतं, पण ह्या वेळेला आम्ही अतिशय म्हणजे डोळ्यात तेल घालून खूप काळजीपूर्वक एकही नाव राहणार नाही याची दक्षता घेतलेली. अगदी जेवढी जेवढी आम्हाला देणगी विद्यालयासाठी लोकसहभाग म्हणून जेवढे जेवढे आम्हाला पैसे मिळालेले आहेत, अगदी दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि ही पंचवीस सव्वीस एकही नाव शिल्लक राहिले नाही. मागच्या वेळेला थोडंसं वाचताना आमच्याकडून एक दोन नावं सव्वीस जानेवारी राहिली होती आणि नाराजी ओढून घ्यावी लागली आम्हाला. आता आम्ही पूर्ण दक्षता घेतलेली आहे. खूप मोठी यादी आहे आणि दादांना तिकडं म्हणजे निवडणुकीसंदर्भात मीटिंग आहे, त्यामुळं आपण ते यादीचं आपण परत एका कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये वाचन होईल किंवा गावामध्ये अजून एक त्याची प्रतिकृती आपण लावूया.
आणि ह्याच्याही पुढे जाऊन सांगतो, ह्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही ऋणनिर्देश पत्र देणार आहोत शाळेचं, म्हणजे ते पत्रावरून तरी कळेल की तुमची आम्हाला देणगी प्राप्त झालेली आहे. ह्या फ्लेक्सवर असणाऱ्या देणगीदार दात्यांचेही मी ऋण व्यक्त करतो. दादा, आपल्या संस्थेमध्ये एकमेव विद्यालय बरं हे, ही एवढी प्रचंड आर्थिक देणगी जवळपास साडेचार लाख रुपये, आणि किती दिवसात तरी गावामध्ये सप्ताह होता, प्रत्येक उमरा सप्ताह वर्गणी होती, त्याच्या अगोदर यात्रा होती, त्याची वर्गणी असते, त्याच्यानंतर नवरात्र आलं, गणेशोत्सव आलं, एवढ्या सगळ्या वर्गणी देऊन या विद्यालयासाठी ह्या गावातल्या लोकांनी, जे माजी विद्यार्थी असतील, हे सगळे दाते यांनी खूप मोठे योगदान दिले आहे.
मुख्याध्यापक अशोक नामदेव गीते यांच्या सेवापूर्ती समारंभानं एका समर्पित शिक्षकाच्या ज्ञानदानाचा सोनेरी अध्याय भावनिक अशा वातावरणात साजरा केला गेलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.